नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी तांदळाची पेज कशी बनवायची, ती पण झटपट. आणि हे जे तांदूळ घेतलेले आहेत मी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बासमती पण वापरू शकता, पण तुमच्याकडे शक्य असेल तर इंद्रायणीच वापरा, कारण इंद्रायणी तांदळाला फार टेस्ट चव असते आणि तो विरघळतोही लवकर. दुसरा कुठला तांदूळ असेल तुमच्याकडे तर तो वापरा, रेशनचा तांदूळ नका वापरू लहान बाळासाठी. ज्याला चव असेल तो तांदूळ वापरा, पण शक्यतो इंद्रायणी असेल तर मी सजेस्ट करेल की इंद्रायणीच वापरा, तो त्याला फार चव असते आणि पौष्टिक पण तांदूळ तो खूप लहान मुलांसाठी योग्य आहे. हे तांदूळ बघा मी आता कपड्यामध्ये ओतलेले आहेत आणि असे स्वच्छ पुसून घ्यायचे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही त्याला धुवून पण वापरू शकता. धुवायचे चांगले स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि घरामध्ये सुकवायचे फॅनखाली, बाहेर उन्हामध्ये नाही सुकवायचे लहान मुलांचे तांदूळ. घरामध्ये तांदूळ सुकवायचे, एक दिवसामध्ये पूर्ण सुकतात. ते खाऊन बघायचे, कडकड वाजले दाताखाली, कडकड वाजले की म्हणायचे आपले तांदूळ वाळलेले आहेत चांगले, आणि मग त्याची पावडर करायची भाजून. आता आणि मी हे स्वच्छ कपडा घेतलेला आहे आणि ह्यानी पुसून घेत आहे. पुसून घेऊन मग आपण ह्याला भाजून घेणार आहोत. काहीच नाही, डस्ट काहीच नाही, पण तरीही एक हात फिरवावा. आता बघा कढईमध्ये मी तूप वगैरे काही घातलेलं नाही, डायरेक्ट तांदूळ घालते आणि ते आपण भाजून घेणार आहोत मंद आचेवर, करपवायचे नाहीयेत. त्याला आपण असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत मंद आचेवर, त्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत. आणि तांदळाचे तांदूळ आपण वाट भाजून घेतलेले असल्यामुळे ना ते एक पंधरा दिवस एक महिना कमीत कमी चांगले राहतात. पण शक्यतो पंधरा पंधरा दिवसातच बनवत जा, ते जरा फ्रेश राहतं ना, त्यामुळे जास्त एकदम ओव्हर नका बनवून ठेवत जा दोन तीन महिन्याचं, पंधरा पंधरा दिवसाचं का बनवत जा लहान मुलांसाठी. हे बघा तांदूळाचा आपल्या कलर चेंज झालेला आहे, आपण त्यांना आता काढून घेऊयात खाली. आता याच्यामध्ये मी नऊ बदाम टाकलेले आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता थोडेफार, कारण ग-, ग-, हे गरम असतात ना बदाम, तुम्ही तांदळाच्या पेजमध्ये चालू शकता. तुम्हाला वाढवायचं तर अजून एक दोन वाढू शकता किंवा कमी करायचं तर कमी करू शकता. हे फक्त आपलं चव येण्यासाठी टाकत आहोत. आणि ड्रायफ्रुट्समुळे काय होतं, बाळाला जरी त-, तब्येत जरा होण्यास मदत होते, त्याच्यामुळे आपण हे टाकणार आहोत. हे बघा आता आपण हे भाजून घेतले तांदूळ, त्याच्यामध्ये बदाम टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये लगेच काजू घालून घेणार आहोत आपण. हे काजू पण चांगले हे करायचे, थोडेसे हलकेसे भाजायचे, काळे नाही करायचे फक्त आपल्याला एवढेच. हे बघा का-, काजू आपण काढून घेतले, हे फुल मखाणे आहेत, त्याचे मी तुकडे केले आणि असे ते भाजायला टाकलेले आहेत. हे फुल मखाणे खूप चांगले असतात बरं का मुलांना, मुलांसाठी खूप चांगले असतात. याची पावडर खरं तर बनवून ठेवायचा घरामध्ये, मुलांना दुधामध्ये टाकून देत जा, खूप पौष्टिक असतात आणि ह्याने मुलांची ग्रोथही चांगली होते, वाढ चांगली होते आणि हाडंही चांगली मजबूत होतात. मुलांसाठी खूप चांगले हा फुल मखाना आणि वृद्धांसाठी पण चांगले आहे. खरं तर सगळ्यांसाठीच चांगलं आहे, पण स्पेशल लहान मुलांसाठी खूपच चांगला आहे. तुमच्याकडे नसेल तर घेऊन या बाजारात जाऊन. ह्याला मखाना बोलतात, फुल मखाना. आता मी तुकडे करून भाजते आता याचे. चिमूटभर ओवा घातला आहे आणि चिमूटभर जिरे घातलेले आहेत, चिमूट चिमूटभर घातलेले आहेत. याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपण काढून घेऊयात सगळं याच्यामध्ये.
तुम्ही बघू शकता हे असं आपलं वाटण तयार आहे पेजसाठी. काही काही तुम्ही बरेचसे लोक भात शिजवून घेतात आणि मग त्या भाताचं पेज काढतात, पण शक्यतो अशी पेज बनवून ठेवा, ही खूप पौष्टिक राहते आणि बाळाची ग्रोथ लवकर वाढते आणि त्याला खूप म्हणजे बाळ सुदृढ होतं आपलं, खूप छान. अशी बनवून घेत जा. तशी भाज जे तांदूळ असं शिजवलं त्याच्यापासून नका बनवत जाऊ, अशी सेपरेट बनवून ठेवत जा. तर आपण मिक्सरमध्ये याची पूर्ण बारीक पावडर करणार आहोत. आपल्या गिरणीतून दळून नाही आणायचा, हे मिक्सरमध्येच वाटायचं आहे घरी, एकदम बारीक पावडर करायची आहे. हे बघा वाटून घेतलेलं आहे आपण, बारीक पावडर केलेली आहे. हे बघा, तुम्हाला हवं असलं तुम्ही चाळून पण घेऊ शकता, पण चाळण्याची काही आवश्यकता नाही, ती बारीक झालेली ऑलरेडी. तुम्हाला असं वाटलं की तुमच्या मिक्सरमध्ये बारीक होत नाही तर तुम्ही चाळून घेऊन पुन्हा ती बारीक करू शकता. हे बघा, ह्याची पावडर तयार झालेली आहे. आता तुम्ही याला आहे ना पंधरा दिवस किंवा एक कमीत कमी एक महिना बंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जसं लागेल तेव्हा तुम्ही पटकन अगदी भात शिजायला घालायची गरजच नाही तुम्हाला. हे पटकन पा पावडर लगेच मिक्सअप होते गरम पाण्यामध्ये आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये तर तयार होते ही पावडर. आता मी तुम्हाला कसं बनवते ते पण दाखवते आहे रेसिपीमध्ये. आता पुढे ही पावडर तर आपली बनवून झाली आहे. आता ही पावडर बनवून झाली, त्याचं बनवायची कशी पेज ते पण शिकवते. चला, हे बघा, हे पातेलं घेतलेलं आहे स्टीलचं. शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्ये जेवण बनवतं लहान मुलांचं. आणि मी धुवून घेतलेले पुन्हा एकदा, आपण जे पाणी पितो त्या पाण्याने पुन्हा एकदा भांडं स्वच्छ जरी असलं तरी धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालणार आहे. जेवढी तुम्हाला पेज बनवायची ना तेवढंच पाणी घालत जा बरं का, अर्धा पेला किंवा अर्धा ग्लास. आणि एकाच टायमाची बनवायची, दोन दोन टायमाची एकदम नाही बनवायची लहान मुलांसाठी, फ्रेश फ्रेशच बनवायची. कधी पण तुम्हाला जेवढं बनवायची आहे तेव्हा ताजी ताजीच बनवायला घ्यायची, ना तुम्ही माणसाला सकाळी बनवली ती दुपारी चारते असं नाही, जेव्हा तुम्हाला चारायची तेव्हाच बनवत जा दहा मिनिटं अगोदर, म्हणजे थंड होऊन ती तुम्हाला चारता येईल. ते मी तूप घातलेले आहे बघा. मीठ आणि साखर अजिबात घालायची नाही लहान बाळासाठी, कमीत कमी एक वर्ष तरी मीठ आणि साखरेचा अजिबात वापर नाही करायचा. त्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट केले की इंद्रायणी तांदूळ वापरा, त्याला चव असते फार, मिठाची आवश्यकता लागतच नाही. हे बघा, आता मी यातनं फक्त एकच चमचा घेत आहे, एकच चमचा घेतलाय आणि तो एक चमचा याच्यामध्ये घालून घेणार आहे ह्या पाण्यामध्ये आणि असं फक्त हलवायचं. आणि काजू बदामचे हे टाकल्यामुळे त्याला चव राहते फार आणि पाच मिनिटांमध्ये शिजतं, कारण पावडर असते ना तांदळाची, पटकन शिजून रिकामी होते. आपल्या भातापेक्षाही फास्ट म्हणजे एकदम फास्ट काम होतं, लगेच शिजते, त्याच्यामुळे फ्रेश फ्रेशच बनवतं लहान मुलांसाठी. आणि याच्यामध्ये साजूक तूप घातल्यामुळे ह्या पेजला अजून चव येते. आणि कुठलाही पदार्थ तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा स्वतः चाखून बघत जा, म्हणजे आपल्याला कळतं अरे आपण चाखल्यानंतर चव कशी त्याची, लहान मुलांना आवडेल की नाही. पण कमीत कमी एक वर्ष बाळाला हे द्यायचंच नाहीये, साखर आणि मीठ हे लक्षामध्ये असू द्या. आणि मी जी तांदळाची पेज केली आहे त्याच्यामध्ये तुम्ही खिमटी बनवण्यासाठी फक्त डाळ ॲड करू शकता मुगाची, सेम फक्त डाळ भाजून घालायची आणि सेम एवढे कंटेंट घातले तेवढे घालायचे आणि सेम फक्त बारीक करून घ्यायची, ती खिमटी तयार होईल आपली बाळासाठी.
हे बघा आता ही घट्ट झालेली आहे बघा. आणि आता थंड होताना अजून घट्ट होणार बरं, काही तांदूळ आहे ना अजून पाणी शोषून घेतं. पण हे दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच तयार होती बघा, ना भात घालायचं टेन्शन ना काय. आणि कधीही जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा इमर्जन्सीमध्ये लगेच बनवू शकतो ही पेज. हे बघा घट्ट होत चालली बघा. त्यातलं जसं आता गॅस चालू तसं ते पाणी आटणार आणि अजून ती घट्ट होणार. आणि जेव्हा आपण ताटामध्ये काढून तर ते अजून तेव्हा परत घट्ट होते. हे बघा आता ही तयारच झालेली आहे. हिला मी आता आहे ना एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा आता हे जे आहे ना मी ताटामध्ये काढून घेते आपल्या. हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता कसं मस्त झालेलं आहे. हे बघा किती छान झालेले बघा. हे बघा पेज. आणि तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही चाळणीमध्ये आपण चहा गाळतो त्या चाळणीने पण गाळून घेऊ शकता, पण गाळायची काही आवश्यकता नाही, कारण पूर्ण पावडर केलेली मी. हे बघा आणि हातामध्ये घ्याल ना त्याचं काहीच नाही. बघा एकदम मऊ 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 आहे. जेव्हा तुम्ही बाळाला चारायला घ्याल ना तेव्हा असं सेटअप करून घ्यायचं. तुम्हाला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये पेज आणि एक चमचा पाणी पाजायचं आणि तीन चमचे पेज, पुन्हा एक चमचा पाणी पाजायचं, तीन ते चार चमचे पेज. अशा प्रकारे बाळाला तुम्ही मांडीवर घेऊन झोपून, म्हणजे असं मांडीवरती घेऊन मानेखाली हात ठेवायचा आणि मग चारायचं. अशा पद्धतीने तुम्ही पेज बनवा. आणि मी बनवलेली पेज तुम्हाला कशी वाटली आणि खूप सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला. आणि ती पावडर जी आहे आपण वाटली ती बरणीमध्ये बंद करून ठेवा झाकण लावून, महिनाभर व्यवस्थित राहते, काही होत नाही तिला आणि एकदम फ्रेश. आणि असं पटकन एक पाच मिनिटामध्येच पेज तयार होते बघा. अशा पद्धतीने तुम्ही बनवा. आणि माझं हे रे तुम्हाला पेज आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Tata, bye bye.